गजर किर्तनाचा.
मिळेल. म्हणून या कलियुगामध्ये प्रत्यक्ष भगवंताची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर भक्तिरूपी साधनेमध्ये दादा प्रेमाचा ओलावा असणं फार महत्त्वाचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी अर्थात आपल्याला शिवजीचं वेड लागलं पाहिजे, एवढं चांगलं भजन माणसाला करता आलं पाहिजे. देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, शिवजीच्या नावाचं याड लागलं. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. टाळी वाजवा, टाळी टाळी.
शिवाय हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. तुम्ही सगळे नाराज आहेत का माझ्यावर? नाही ना? मग एकदा जोरात वर हात करा. आणि अगदी आज महाशिवरात्रीची रात्र आहे, या दिवशी जर आपल्याला भगवान शिवजीचं भजन करता येत नसेल तर आपण सावळेश्वराचं भजन नेमकं करणार तरी कधी? अंतःकरणापासून अगदी दोन मिनिटं ज्यांना भगवंताने हात दिले असतील, ज्यांना भगवंताने हात दिले नसतील त्यांनी टाळी नाही वाजवली तरी चालेल. ज्यांनी भगव ज्या ज्यांना भगवंताने वाचा दिली नसेल त्यांनी भजन नाही केलं तरी चालेल. परंतु भगवंताने जर आपल्याला वाचा दिली असेल, हात दिले असतील तर अगदी दोन मिनिटं मोठ्या प्रेमानं वर हात करून सगळ्यांनी भगवान सावळेश्वराचं भजन मोठ्या प्रेमानं करायचं आहे.